मिसळ म्हटलं की सगळ्यांना आवडती. आज आपण बनवलेली आहे अस्सल पुणेरी मिसळ. चवीला तर म्हणाल तर एकदम भन्नाट आहे आणि सकाळच्या नाश्त्यासाठी जर ही अशी मिसळ मिळत असेल तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. बघा कसं छान कलर आलेला आहे. मी तर नाश्त्यासाठी याचा आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही पण बनवा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली नाश्ता सिरीजमधली रेसिपी आहे ती म्हणजे अस्सल पुणेरी मिसळ. या अगोदर आपण कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ती सुद्धा पाहिलेली आहे. त्यानंतर मुंबई साईडला बनवणारी मिसळ कशी बनवायची ती सुद्धा आपण पाहिलेली आहे. प्रत्येक मिसळमध्ये काही ना काही चवीमध्ये फरक आहे, मसाल्यांमध्ये फरक आहे. जी आपण कोल्हापुरी मिसळ बनवली त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे आणि काश्मीरी लाल तिखट. आणि ही जी आपण पुणेरी मिसळ बनवणार आहे त्याच्यामध्ये आपण गोड्या मसाल्याचा वापर करणार आहे. आणि जी आपण मुंबई साईडला जी मिसळ बनवलेली आहे त्याच्यामध्ये फक्त आपण बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. त्यामुळे चवी तर भन्नाटच आहे. तर वेगवेगळ्या रेसिपी बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण अस्सल पुणेरी मिसळ कशी बनवायची ते पहिलं पाहूया.
मिसळ बनवायचं म्हटलं की आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मोड आलेली मटकी. तर इथे मी 2 वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. या मटकीला मी घरीच मोड आणलेले आहेत, कारण विकतची मोड आलेली कडधान्य घ्यायची म्हटलं तर खूप महाग पडतात. मग घरच्या घरी असे मोड आणायचे म्हणजे आपल्याला परवडतं सुद्धा. आता एक स्टेप बाय स्टेप आपण बघूया. आता ही मटकी आपण शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये कशी पटकन होते म्हणून 1 टेबलस्पून मी तेल घेतलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली, 6 ते 7 पानं कढीपत्त्याची घेतली आणि पाव टीस्पून हिंग घेतलेले आहे. तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायचे आणि मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आणि मिसळ म्हटलं की आपल्याला कांदा हा लागणारच, तर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा, पण कांदा भाजताना एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही, थोडासा लाईट भाजून घ्यायचा. आता कंटिन्यू कांदा परतून घेतला, कांद्याचा कलरही थोडा चेंज झालेला आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एक पिकलेला टोमॅटो घ्यायचा, छोट्या आकाराचा मी टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण भाजून घेऊया. म्हणजे हा टोमॅटो थोडासा मॅश होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कोणत्याही भाज्यामध्ये टोमॅटो कांदा असला की भाज्या थोड्या दाटसर होतात आणि चवीला तर छान लागतात आणि दिसायलाही सुंदर वाटतात. आता परतून घेतला की टोमॅटो पटकन मॅश व्हायला पाहिजे, मग थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. आजची आपली ही पुणेरी मिसळ आहे तर नक्कीच चवसुद्धा वेगळी आहे, मसाले पण वेगळे आहे, तर नक्की बनवा. आता टोमॅटो आणि कांदा छान शिजलेला आहे, म्हणजे टोमॅटो पण मॅश झाला आहे. आता पावडर मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आपण आलं लसूणची पेस्ट मगाशी टाकायची होती विसरली, पण मी आता टाकते. तरी अजून आपण तेल आहे तेलामध्ये भाजू शकतो. आता छान असा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ही आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायची. आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपण तेलामध्ये छान परतून घेतली, स्मेल पण खूप छान येतोय. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे ती म्हणजे मोड आलेली मटकी. आता ही मटकी टाकल्यावर एकदा मिक्स करून घ्यायचं.
आजची आपली ही पुणेरी मिसळ आहे तर थोडंसं वेगळं काय आहे, चव पण वेगळी आहे, मसाले वेगळे आहेत आणि दिसायलाही सुंदर वाटते ही मिसळ, तर नक्की बनवून बघा. आता मटकी चांगली परतून झाली की याच्यामध्ये आता गरम पाणी ओतायचं आहे. मी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. 2 ते 2.5 ग्लास मी याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण मटकी शिजली तर आपण नंतर त्याचा रस्सा बनवणार म्हणजे मिसळ बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला ही मटकी खूप गीर वगैरे करायची नाही, आपण 2 शिट्ट्या केल्या तर ही मटकी छान शिजली जाते, कारण मटकी शिजायला वेळ लागत नाही. आजची पुणेरी मिसळ आपण सकाळच्या नाश्त्यासाठी बनवलेली आहे. तुम्हाला अगदी असं वाटलं की एखादी बर्थडे पार्टी आहे तरी पण तुम्ही असा हा मेनू ठेवू शकता, छान वाटतं. सगळ्यांना अशी थोडं चटपटी पदार्थच आवडतात ना, तर नक्की बनवा. आता कुकरच्या सुद्धा मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता कुकर पूर्णपणे थंड करूया. कुकर थंड होते तोपर्यंत आपण ह्या मिसळसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. आता गॅस मी बंद केलेला आहे. आता मसाले पहिले भाजून घ्यायचे. 1 चमचाभर तेल घ्यायचं आणि मोठ्या आकाराचे 2 कांदे मी घेतलेले आहेत पातळ स्लाइस करून, तर आता भाजून घेऊया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि हा मसाला तयार करताना मसाले चांगले भाजले पाहिजे, म्हणजे भाज्या चवीला छान लागतात. कांद्याचा कलरही आता चेंज झालेला आहे. आता आपण घेऊया ते म्हणजे सुकं खोबरं. तर किसलेलं सुकं खोबरं मी पाव वाटी घेतलेलं आहे. तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करून घेतले तरी चालतील. आता भाजून घेऊया. या कांदा आणि खोबऱ्यासोबत तुम्ही आलं आणि लसूण पण भाजून घेऊ शकता, पण मी आलं लसूणची पेस्ट वापरणार आहे म्हणून मी आलं आणि लसूण याच्यामध्ये भाजत नाही. तुमच्याकडे जर पेस्ट नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण ह्या मसाल्यासोबत भाजून घ्या. एक टोमॅटो घेतलेला आहे पिकलेला, तो पण आपण थोडंसं मीठ टाकूया म्हणजे छान असं लवकर मॅश होईल. आता भाजून घेऊया. टोमॅटो थोडा मॅश होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण बाकीचे मसाले सगळे छान भाजलेले आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. टोमॅटोसुद्धा मस्त असा मॅश झालेला आहे. आता थंड करूया आणि मग मसाला वाटून घेऊया. भाजलेला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण ही मिसळमध्ये लागणारी बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे, कारण ही पुणेरी मिसळमध्ये बटाट्याच्या भाजीचा वापर होतो. 2 चमचे तेल घ्यायचं, गरम झाले की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घ्यायचे आहेत. कढीपत्त्याची पानं 3 ते 4 घ्यायची, थोडीशी मोडून घेते, पानं मोठी आहेत आणि भाजी आपण थोडीशीच बनवणार आहे, खूप काही भाजी बनवायची नाही. आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तर आता परतून घेऊया. एक हिरवी मिरची आहे तर मी अर्धीच घेतली आहे, कारण ह्या बटाट्याची भाजी जी आहे आपण मिसळमध्ये वापरणार आहे, त्यामुळे हिरवी मिरची जास्त टाकायची गरज नाही आहे. आता कांदासुद्धा भाजून झालेला आहे. हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन अजिबात भाजायचा नाही. पाव चमचा हळद घ्यायची, परतून घ्यायची आणि एक बटाटा मी शिजवून घेतलेला आहे, त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि ही बटाटा ना आपण परतत परतत थोडा मॅश करून घ्यायचा.
आपण कोल्हापुरी मिसळ बनवलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा बटाट्याच्या भाजीचा वापर होतो. अशी मॅश करत मॅश करत जायचं म्हणजे छान लागते भाजी अशा पद्धतीने बनवली तर. भाजी परतून झाली, आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परतून घ्यायची. तयार झाली आपली ही मिसळसाठी लागणारी बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी तयार होईपर्यंत आपला मसालाही थंड झाला, मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आणि या मिसळमध्ये आपण बटाट्याची भाजी आणि पोहेंचा वापर केला जातो, तर आपण पोहेसुद्धा बनवून घेतलेले आहेत. नॉर्मली पोहे जसे तुम्ही नाश्त्यासाठी पोहे वापरता कांदा पोहे, तर तेच पोहे मी घेतलेले आहेत, ते बनवून घेतले, फक्त शेंगदाणे मी ॲड केले नाही आहेत. आणि आता मटकी पण आपली छान शिजलेली आहे, आपण शिट्ट्या करून घेतला, थंड झाल्यावर मी झाकण ओपन केलेलं आहे. आता याचा रस्सा कसा बनवायचा ते बघूया. आणि मिसळ म्हटली की एकदम झणझणीत आणि तर्रीवाली व्हायला पाहिजे. थोडंसं तेलाचं प्रमाण मिसळसाठी लागतं, तर मी 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. कडकडीत गरम करून घेऊया. तेलसुद्धा आता गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर घेतलेलं आहे. ही आलं लसूण पेस्ट माझ्याकडे होती म्हणून मी वापरली. जर तुम्ही मसाल्यामध्ये लसूण आणि अद्रक वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आलं लसूण छान तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे, एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. कच्चा वास जाईपर्यंत आपण आलं आणि लसूण पेस्ट चांगले भाजून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये पावडर मसाले टाकायचे. पावडर मसाल्यामध्ये तिखटसाठी बेडगी मिरची पावडर 1 ते 1.5 चमचा घेतलं आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलं, म्हणजे कलर छान येतो. आणि पुणेरी मिसळमध्ये गोडा मसाल्याचा वापर होतो म्हणून मी 2 चमचे गोडा मसाला घेतलेला आहे. आता मस्त आता तेलामध्ये भाजून घ्यायचा अगदी तेल सुटेपर्यंत. आता जो आपण तयार केलेला मसाला आहे तो टाकून भाजून घेऊया. ह्या मसाल्याने पण चांगलं तेल सुटलं पाहिजे, तो पण भाजायचा. मेन म्हणजे हा मसाला चांगला भाजणं गरजेचं आहे. कंटिन्यू परतून घ्यायचं. 4 ते 5 मिनटं हा मसाला मला भाजायला लागला, कारण हा मसाला एकदम व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजला, कलर चेंज होतो मसाल्यांचा, भाजला की कलर पण कळतो. हळूहळू बघा साईडने असं तेल सुटतं. मसाला बघा छान भाजून झालेला आहे. तुम्हाला मी मसाला दाखवते कशा पद्धतीने भाजलेला आहे. असा इतपत मसाला आपला भाजायला हवा. आता हा मसाला भाजून झाला, मस्त असं तेल पण सुटलं. तर त्याच्यामध्ये आपण शिजलेली मटकी आहे ना ती ॲड करायची आणि एकदम दाटसर बनवायची ना, ह्या जी मिसळ बनवते थोडीशी पातळ बनवायची, कारण आपण बाकीचं साहित्य पण याच्यामध्ये ॲड करतो. म्हणून गरम पाणी दुसऱ्या गॅसवरती मी ठेवलं होतं, तर ती मी ॲड करणार आहे. तुम्ही आता दाटसर बनवले तर परत तुम्ही खाईपर्यंत अजून दाटसर होते, म्हणून थोडीशी पातळ बनवा. मला हवं तसं मी याच्यामध्ये पाणी ॲड केलं. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, फक्त लक्षात ठेवायचं आहे मगाशी कांदा आणि टोमॅटो भाजताना आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकायचं आणि खळखळून याला उकळी येऊ द्यायचे. मस्त एकदम कलर इतका छान दिसतोय.
मिसळला खळखळून उकळी आलेली आहे. मी 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवरती अशीच ठेवली, म्हणजे तरी पण छान येते, दिसायला सुंदर वाटते. आता याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. आपली तयार झाली अस्सल पुणेरी मिसळ. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीची मिसळ बनवून बघा. मी तर सकाळी नाश्त्यासाठी ह्या मिसळचा उपयोग करणार आहे, तर तुम्ही पण बनवा. मग कधी खाताय तुम्ही मिसळ बनवताय ना, तर नक्की बनवा. आता कशी सर्व करायची ते मी तुम्हाला दाखवते. पहिली डिशमध्ये बटाट्याची भाजी जी तयार केलेली आहे ती घ्यायची, त्यानंतर थोडीशी कांदा पोहे ॲड करायचे आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे ते म्हणजे बनवलेली मिसळचा रस्सा, थोडंसं तो टाकायचा, नंतर कट वरून टाकायचा. बघा किती छान वाटते. मग थोडंसं फरसाण टाकून घेऊया, थोडासा कांदा टाकायचा त्याच्यामध्ये खायच्या वेळी, मग वाटते की नाही छान बघा. आता थोडंसं फरसाण टाकले की वरून पुन्हा थोडंसं कट टाकायचा, म्हणजे छान वाटते खायला. वाव, हा हा, असं कट बघितलं की असं वाटतं की नक्की खायला बसायला हवं. थोडासा कांदा ॲड करूया. ही जी मिसळ आहे एक तर ब्रेडबरोबर खाल्ली जाते किंवा पावाबरोबर खाल्ली जाते. काही ठिकाणी अजून ब्रेडबरोबर पण सर्व करतात, तर काही ठिकाणी पावाबरोबर पण सर्व करतात. तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडते तशी घ्या. सोबतच आपण कट आलेली मस्त झणझणीत अशी कट घ्या आणि चिरलेला कांदा आणि लिंबू घ्यायचं आणि ब्रेड घ्यायचं. सोबतच आपण ताक घेतलेलं आहे, तर ताकाबरोबर ह्याचा आस्वाद नक्की घ्या. जर तुम्हाला असं वाटलं की ब्रेडबरोबर खायचं तर ब्रेडबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर नक्की बनवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची पुणेरी मिसळ? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.